S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कोल्हापूर, गारगोटी, गडहिंग्लज, चंदगड, हेरे, तिलारी, भेडशी ते राज्य हद्दमार्ग एकशे एकोणनव्वद यामधील चंदगड फाटा ते चंदगड शहरापर्यंत चुकीच्या पद्धतीने चालू असणाऱ्या रस्त्याच्या व गटाराच्या कामाची चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या रणरागिणी नंदाताई कुपेकर- बाभुळकर यांनी केली पोलखोल. नंदाताईंच्या प्रश्नावर चंदगड सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता इफ्तगार मुल्ला साहेबांची उडाली भंबेरी. अंदाजपत्रकानुसार काम न करता ठेकेदार मनमानी करत असल्याचे मुल्लासाहेब यांनी कबूल केले.
पब्लिक रिलेशन ऑफिस कुठे आहे? त्यांचं कंप्लेंट रजिस्टर कुठे आहे?
ऑफिस नव्हे.
त्याकडे फाईल आहे का कंप्लेंट?
फीडबॅक काय त्याचा?
दंडात्मक कारवाई झाली का त्यांच्यावर? ते अग्रीमेंट कुठे आहे त्यांनी सबलेट केलं की ये सब गलत काम हुआ है ड्रेनेज गटर का.
जैसे
उद्या अडचणीत आणायचं तर खूप अडचणीत आणू शकतोय. मला सांगा, त्यांचं ऑफिस कुठे आहे?
पूर्णाचं
ते ज्या कंपनीला आपण दिलंय त्यांचं पब्लिक रिलेशन ऑफिस कुठे आहे?
त्यांचं ऑफिस नाही केलं सर मॅडम. त्यांनी आता फक्त एक त्यांचं ह्याला कॅम्प केले त्यांनी, कुठं आपल्या हेऱ्याला हेऱ्याला
आणि हे बघा, त्यांच्या अग्रीमेंट प्रमाणे त्यांना मॅन्डेटरी आहे की त्यांचं एक पब्लिक रिलेशन ऑफिस इथं पाहिजे.
हो, पाहिजे पाहिजे, बरोबर आहे.
तुमचं म्हणणं पब्लिक रिलेशन ऑफिस इथं नाही आहे.
नाही, त्यांनी फक्त कॅम्प केले ते आपल्या हेऱ्याला केलेलं एक कॅम्प आहे ऑनलाईन.
कॅम्प म्हणजे काय?
सगळं तिथंच त्यांनी ठेवलेलं आहे, म्हणजे मशीन
हा नंबर आहे.
मशीन तिथं झालं ते वेगळं.
साहित्य ठेवायचं ठिकाण आहे ते बोर्ड.
सगळं तिथंच ठेवलेलं आहे.
साहित्य ठेवायचे गोडाऊन केले, ऑफिस काढलेलं नाही ते.
पब्लिक रिलेशन ऑफिस एक
हा, ते गोडाऊन गोडाऊन बरोबर आहे.
गोडाऊन केले.
संतोष
मॅन्डेटरी आहे त्यांना
हा,
मारुती आहे गोडाऊन.
कंपल्सरी.
गोडाऊन केले, ऑफिस नव्हे.
हो, बरोबर आहे.
त्यांचं कंप्लेंट रजिस्टर कुठे आहे? जर लोकांना आता काही कंप्लेंट असेल तर कंप्लेंट रजिस्टर
हा, कंप्लीट करायचं नाही कुठं.
आता आमच्याकडे जे येतात ना ताई, आमच्याकडे ज्या काही तक्रारी येतात आम्ही पत्र देऊन त्यांना कळवतोय अशा अशा ह्या ह्या गोष्टी आहेत.
कुठे अवेलेबल आहे?
काय
कुठे आहे? आपल्याकडे फाईल आहे का कंप्लेंटची?
फीडबॅक काय त्याचा?
ते ब- कम-
नाही, कंप्लेंट रजिस्टर ठेवणं ही त्यांची जबाबदारी आहे, तुमची नाही मुल्ला साहेब.
नाही आहे, नाही नाही आहेच ते.
पण ते आहे कुठं कंप्लेंट रजिस्टर? ऑन साईट पाहिजे त्यांचं कंप्लेंट रजिस्टर.
हो हो
ते कुठं आहे कंप्लेंट रजिस्टर?
आता ते जे आप- आता हे कामं जी चालू आहेत, हे कंपनीच्या आणि पीडब्ल्यूडीच्या संगनमतानं कामं चालू आहेत. एस्टिमेट प्रमाणे नाही ती कामं. त्यांना दोघांना जसं वाटेल तशी कामं चालू आहेत ती.
तुमचं म्हणणं आहे की त्यांचं पब्लिक रिलेशन ऑफिस नाहीये. एवढा सव्वा दोनशे कोटीचा प्रोजेक्ट आहे. आता रिवाइज एस्टिमेट काय आहे या प्रोजेक्टचं? तेवढंच आहे. दोन हजार अठराचा त्यांचा संपायला पाहिजे होता दोन हजार वीस मध्ये, आता आहे दोन हजार चोवीस.
हो.
त्यांनी काही दिले का आपल्याला की कशामुळे डिले झालाय
त्यांना मुदतवाढ जी आहे ते मुदतवाढ दिलेली आहे.
आणि दंडात्मक कारवाई झाली का त्यांच्या?
हो हो
मासनकर तो का बघतोय? तो त्यांचा एम्प्लॉई आहे का की सबलीज केले त्यांनी कॉन्ट्रॅक्ट?
होय, त्यांचा एम्प्लॉय नाही नाही ऑन बिहाफ ऑफ तो एम्प्लॉईज आहे त्यांचा, एम्प्लॉय म्हणून बघतोय.
नाही, हे काम कोण करायला लागलंय या रस्त्याचं? कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
तिला तिलारी हायवे प्रोजेक्ट लिमिटेड करते.
कॉन्ट्रॅक्टर कोण?
ते मूळचा जो आहे ना ते हे जितेंद्र सिंग म्हणून पुण्याचे, त्यांनी आता सबलेट केलेलं आहे हे शिवपार्वती कन्स्ट्रक्शन कॉर्पोरेशन.
कुकरेजांना.
टर्म्स अँड कंडिशन आपले जे आहेत ना ते आपले हेच आहेत पीडब्ल्यूडीचे.
हा, नाही, पण आपलं स्पेसिफिक अग्रीमेंट आहे का शिवपार्वती कन्स्ट्रक्शन बरोबर की हा पॅच शिवपार्वती कन्स्ट्रक्शन करणार?
काय हो, त्यांचे त्यांचे पार्टनरशिप झाले ना, त्यांची कंपनी आहे, त्यांचं त्यांचे काहीतरी शेअर्स बद्दल शेअर्स मध्ये काहीतरी जे जे सत्य आहे ते सत्य आहे ते सत्य आहे,
वाईट काम करत असेल हे सत्य आहे. त्यांना शेवटी आपली बांधिलकी लोकांची आहे.
जे सत्य आहे ते सत्य आहे.
त्यामुळे तिथं जर त्यांचं चुकत असेल तिथं बोट ठेवा, त्यांचं काम थांबवा आणि त्यांचे अधिकारी बोलवा इथं. तिथं दिल्लीत राहून आणि सांगलीत राहून नाही होणार म्हणा.
एकही त्यांनी नॉर्म पाळलेलं नाही अग्रीमेंट प्रमाणे. उद्या अडचणीत आणायचं तर खूप अडचणीत आणू शकतोय.